समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. नाशिकच्या मुंबई नाका परिसरात रात्री अकराच्या सुमारास एक संतापजनक घटना घडली आहे. एका तरुणीने भर रस्त्यात अश्लील भाषा आणि पोलिसांना शिवीगाळ करत धिंगाणा घातलाय. तिच्या गोंधळामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. तरुणीने मद्यपान केल्याचा संशय व्यक्त केला जात असून सर्व घटनेचा व्हिडिओ नागरिकांनी चित्रित करून व्हायरल केला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक तरुणी रस्त्याच्या मध्यभागी बसलेली दिसते आणि ती पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत असल्याचं स्पष्ट दिसतंय. या अवस्थेत तरुणी आजूबाजूच्या नागरिकांशी अर्वाच्य भाषेत बोलताना आढळते. तिच्या अशा वर्तनामुळे परिसरात एकच गोंधळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. व्हिडिओ अपलोड करण्यासोबत कॅप्शनमध्ये नाशकात भर रस्त्यात मद्यधुंद तरुणीला राडा असे लिहिलं आहे. काही तासातच हा व्हिडिओ राज्यभरात पाहिला गेला आणि त्यावर अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.